नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बोकडाची वजडी कशी धुवायची ते बघणार आहोत. तर इथे बघा, मी बोकडाची वजडी घेतलेली आहे बघा. तर अशा प्रकारची ही वजडी घेतलेली आहे, ज्यामध्ये सगळे पार्ट असतात. तर इथे बघा, ही वजडी आहे आणि इथे आहे बघा आतडी म्हणते त्याला. तर अशा प्रकारचे पूर्ण सटच घेतलेला आहे. याच्यामध्ये कलेजी पण आहे बघा. तर ही वजडी एका बोकडाचं पूर्ण सट आहे. तर दुकानामध्ये वजडी मिळते ती सर्व बोकडांचे मिक्स केलेले थोडेसे पार्ट कट करून देतात. तर एकाच बोकडाचा आपण हा सट असा प्रकारचा घेतलेला आहे बघा. तर इथे बघा, अशा प्रकारचे पूर्ण एका बोकडाचं सट आहे वजडी आणि सर्व आपण आता हे स्वच्छ करायला घेऊया. तर इथे बघा, मी चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये बाकीची वजडी आपण कलेजी, आतडी सर्व बाजूला ठेवून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व काढून घेतलेलं आहे बाजूला, एक पार्ट ठेवलेला आहे टोपल्यामध्ये. तर हे स्वच्छ कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे असं होल असतं त्याला आणि हे होल आता आपण उलटा करून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय, उलटा करून घ्यायचा जेणेकरून आतमध्ये याच्या घाण असतं. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे घाण असतं. तर आता आपण हे स्वच्छ करणार आहोत. तर वजडी धुताना गरम पाणी घ्यायचं, जास्त गरम केलेलं पण नाही, कोमट पाण्यामध्ये आपल्याला हे वजडी धुवून घ्यायची आहे. तर इथे बघा, कोमट पाणी करून घेतलेलं आहे, यामध्ये ओतून घेऊया आणि ही वजडी आपण धुवून घेऊया. तर याला एक 2 ते 3 मिनिट आपण असंच पाण्यात ठेवूया आता, जेणेकरून हे थोडंसं भिजेल. भिजलं की मग छान असे इथलं घाण निघून जातं. त्यामुळे आपण आता हे एक 2 मिनिट भिजायला ठेवूया, 2 ते 3 मिनिट. तर इथे बघा, आपले आता 2 ते 3 मिनिट होत आलेले आहेत. तर आता तुम्हाला दाखवते, हे बघू शकताय घाण तुम्ही. तर अशा प्रकारे वडून काढायचं आहे हे घाण. याची चरबी असते, घाण असतं पोटाच्या आतमध्ये. तर हे सर्व आपल्याला बोटाच्या सहाय्याने अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय वडून काढायचं सगळी बाजू. दुकानात जेव्हा तुम्ही कट करून आणता तेव्हा इतकं स्वच्छ केलेलं नसते वजडी. तर अशा प्रकारे घाण असतं, त्यामुळे वजडी आणताना अख्खीच आणायची आणि घरी आल्यानंतर स्वच्छ धुवूनच मग वजडी करायची. अशा प्रकारे धुतल्यानंतर वजडीचा शिजवताना वास येत नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याची अशी घाण निघते.
कमीत कमी एक पार्ट वजडीचा धुवायला इथं बघा यालाच घाण असतं जास्त, त्यामुळे ही वजडी स्वच्छ करताना एक 20 ते 25 मिनिट लागतात. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याचं चलबट काढून घेतलेलं आहे, घाण काढून घेतलेली आहे बाजूला. तर अजून थोडंसं आपलं कुठं राहिले का बघूया आणि काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय अजून थोडंसं बाजूला राहिलेलं आहे आपलं, ते पण काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही हे बघा वजडी किती स्वच्छ अशी आपण इथं धुवून घेतलेली आहे. बाजूला इथं राहिलेलं आहे ते पण आपण काढून घेऊया आणि स्वच्छ अशी पांढरी शिपट अशी निघेल असं आपल्याला इथं हे वजडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे फिरवून फिरवून सर्व बाजूने आपण ही वजडी स्वच्छ करून घेत आहोत. तुम्ही बघू शकताय कोमट पाण्यात घातल्याने अशा प्रकारे सर्व निघतं आणि याचं सर्व घाण जे हिरवं शेण वगैरे असतं बोकडाचं ते निघून जातं, पोटाच्या आतली घाण. तुम्ही बघू शकता किती बारकाईने आपण इथं वजडी धुवून घेत आहोत. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. तर तुम्ही बघू शकता इथं आपली वजडी अशी छान स्वच्छ धुवून होत आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपण छान अशी आता ही वजडी धुवून घेतलेली आहे. तर आता आपण यातलं पाणी हे घाण राहिलेलं काढून घेऊया. तुम्ही बघू शकता टोपल्यातलं पाणी घाण झालेलं आहे आणि ही वजडी आता आपण सर्व बाजूला काढून घेऊया आणि यातलं पाणी बदलून घेऊया. तर इथे बघा आपण टोपल्यातलं पाणी फेकून दिलेलं आहे आणि धुवून घेतलेली वजडी टोपल्यात ओतलेली आहे. तर याला आता आपण सरळ करायचं, हे उलटं करून धुतलं होतं ना, तर याला आता आपण सरळ करून धुवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याला सरळ करून घेत आहोत, याची बाजू उलटी करत आहोत आता. तर बघा अशा प्रकारे आपण पलटून घेतलेली आहे, उलटी करून घेतलेली आहे. मागच्या बाजूने आपण आतल्या बाजूने धुतलं होतं, तर आता सरळ करून धुणार आहोत. तर इथं घेतलेलं आहे बघा मी ज्वारीचं पीठ. वजडी जर शिजवताना वास येत असेल तर वास येऊ नये म्हणून आपल्याला इथं ज्वारीचं पीठ लावून ही वजडी छान अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे बघा अशा प्रकारे मी चोळून घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ टाकायचं आणि अशा प्रकारे वजडी चोळायची, जेणेकरून वरच्या बाजूने जे बारीक बारीक थोडेसे बोकडं बाहेर गवत चरताना माती वगैरे जाते त्यांच्या तोंडात, त्याचे असे बारीक बारीक मातीचे कण असतात, त्यामुळे अशा प्रकारे पीठ लावून चोळायचं, जेणेकरून त्यातली सर्व घाण बाहेर पडेल. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण ह्या बोकडाचा पार्ट स्वच्छ करत आहोत.
तर इथे बघा आपलं छान असं चोळून झालेलं आहे. तर यामध्ये पाणी ओतून घेऊया आपण आता. तर इथे पण आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे आणि वजडी छान अशी धुवून घ्यायची आहे कोमट पाण्यामध्ये. तर इथं बघा आपलं पाणी ओतून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय किती छान असं आपण वजडी धुवून घेत आहोत आणि पांढरी शुपट निघालेली आहे. तुम्ही बघू शकताय कुठेही याला घाण वगैरे राहिलेली नाही. तुम्ही आतल्या बाजूने बघा, सुरुवातीला किती घाण दिसत होतं आतल्या बाजूने, आता तुम्ही बघू शकताय आपण पलटून पण घेतलेलं आहे आणि छान असं आतल्या बाजूने पण हे ज्वारीच्या पिठाच्या पाण्यामध्ये सर्व चोळून घेऊया, घासून घेऊया. तुम्ही बघू शकताय सर्व आपलं स्वच्छ अशी वजडी धुवून झालेली आहे, बाजूला काढून घेऊया. तर आता याच वजडीच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेल्या ही अशा प्रकारची आतडी आहे बघा, ते पण काढून घेऊया धुवून. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्यांना चरबी असते. तरी सर्व आपल्याला बाजूला करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये अशी आतडी असते नळीसारखी, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वायरसारखी बघा. तर याला किती घाण लागलेला आहे तुम्ही बघू शकताय. आणि अशा प्रकारे सर्व आपल्याला हे सर्व घाण काढून घ्यायचं आहे, स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती घाण दिसतंय हे. दुकानामधून आपण जेव्हा वजडी आणायला जातो तेव्हा एवढी स्वच्छ करून देत नाहीत, तुम्ही बघू शकताय. तुम्ही जर दुकानातून कधी तर वजडी कट करून आणत असाल तर आणू नका, कारण वजडी घेताना अख्खीच घेऊन या, अशा प्रकारे घाण असतं आणि कट जर करून आणलं ना त्याला असे छोटे छोटे तुकडे असतात, त्यामुळे ते स्वच्छ करता येत नाही वजडी. त्यामुळे अख्खे पार्ट घ्यायचे, धुवायचं स्वच्छ आणि कट करून घ्यायचे. तर आपण इथं वजडी धुताना पण किती बारकाईने धुवून घेत आहोत तुम्ही बघू शकता. एक एक व आतडी आपण एक एक त्या चरबीमधला पार्ट बाहेर काढत आहोत पाईप, तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे. तर इथं आपलं पाणी घाण झाल्यामुळं मी इथं स्वच्छ पाणी घेतलेलं आहे बघा. तर आता या पाण्यामध्ये ही दुसरी राहिलेली आतडी आहे, दुसरी राहिलेली पाईप आहे ती बोकडाच्या पोटातली, ती स्वच्छ करून घेऊया.
तर इथे बघा अशा प्रकारे आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि या नळ्या आता आपण बोटाच्या मधोमध पकडायचे आणि खालच्या बाजूने ओढायचं, जेणेकरून या नळीमधली सगळी घाण बाहेर पडेल. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दाबून धरायचं.
तर हे तुम्ही बघू शकता हातामध्ये, तर या पोटामधली घाण कशी निघालेली आहे हे बघा. तर अशा प्रकारे सर्व पाईप आपण ह्या नळ्या स्वच्छ करून घेऊया. तर या आतडीची पीळ बसलेली आपण काढून घेऊया, उकलून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व बाजूला करून घेतलेले आहेत आणि बोटाच्या सहाय्याने मधोमध पकडून या सर्व पाईप आपण स्वच्छ करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे स्वच्छ केलेलं आहे, सर्व घाण बाहेर निघालेली आहे. तर बाकीचे सर्व पाईप नळे आपण अशाच प्रकारे स्वच्छ करून घेऊया. तर परत एकदा मी तुम्हाला दाखवणार आहे हे नळ्या कशा स्वच्छ करायच्या ते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोन्ही बोट मधोमध पकडायचे आणि खालच्या बाजूने वळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एक घाण. आणि हे जर आपण नीट स्वच्छ नाही केले तर वजडी शिजवताना खूप वास येतो आणि त्या पाईपीमधली घाण सगळे आपल्या पोटात जाते. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला या पाईपी पोटातल्या नळ्या सगळ्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. तर इथं आपलं सर्व स्वच्छ होत आलेलं आहे करून आणि तुम्ही बघू शकता आपलं पाणी पण असं थोडंसं घाण झालेलं आहे. तर एका पाण्यामध्ये च्या पाईप आपण धुवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हातामध्ये हे बघा अशा प्रकारे घाण निघते, त्यामुळे या सगळ्या अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचं. तर आता आपलं इथं स्वच्छ करून होत आलेलं आहे. तर आपण यामधले आता हे पाणी काढून फेकून देणार आहोत आणि दुसरं पाणी घेऊया. तर इथे आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. सर्व आपण इथं पार्ट कोमट पाण्यानेच धुवून घेणार आहोत. तर इथं आपलं सर्व काढून झालेलं आहे, नळ्या पोटातली आतडी आपण धुवून घेतलेली आहे. तर हे पाणी फेकून दिलेलं आहे आणि स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे बघा सर्व आतडी स्वच्छ पाण्यामध्ये आपण धुवून घेतलेली आहे, बाजूला काढून ठेवूया. तर याच पाण्यामध्ये राहिलेले पार्ट आपण धुवून घेणार आहोत. तर इथे बघा हा पार्ट आपण आता स्वच्छ करायला घेतलेला आहे. तर बघा हे पार्ट आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर चाकू घेऊया, चाकूच्या सहाय्याने आपल्याला हा पार्ट कट करून घ्यायचं आहे.
तर बोकडाचा आपण एका बोकडाच्या पोटामधले सगळं पार्ट घेतलेले आहेत. तर असे कापून न घेता आपण अख्खेच पार्ट घरी आणलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कट करून घेत आहोत. तर तुम्हाला याचा वापर करायचा असेल तर करू शकताय, तर मी याचा वापर करणार नाही, बाजूला ठेवून देणार आहे. बाजूला ठेवून घेऊया आणि राहिलेले हे दोन भाग आपण कट करून घेऊया. तरी ते बघा याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे चाकूनेच आपल्याला हे सर्व भाग वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता हा भाग आपण कट करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता सर्व याची चरबी आपण न लागणारी काढून घेणार आहोत आणि स्वच्छ करणार आहोत. तर या चरबीचा वापर करायचा नसतो वजडी करताना, त्यामुळे हे मी काढून घेत आहे. तरी ते बघा आपलं आता कलेजीचा पार्ट आपण आता काढून घेऊया. तर या वजडीमधलं जे न लागणारं कातडं आहे ते आपण बाजूला करून घेत आहोत, तुम्ही बघू शकताय. आणि अशा प्रकारे चाकूच्या सहाय्याने आपण हे सगळे पार्ट वेगवेगळे करत आहोत. तर इथे बघा आपण
तर इथे बघा चाकूच्या सहाय्याने कलेजी बाजूला करून घेतलेली आहे. तर हे वरचं कातडं आहे ते आपण काढून घेऊया आणि कापून घेऊया. तर अशा प्रकारे हे आपण कलेजी बाजूला काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान अशी तापली तर स्वच्छ पण झालेली आहे. तर याच्या वरचे भाग आपल्याला काढून घ्यायचे आहेत, तुम्ही बघू शकता. राहिलेले जे थोडंसं राहिलेलं आहे आपण ते पण काढून घेत आहोत. आणि अशा प्रकारे बघा तुम्ही कलेजेवर कातडं असतं ते आपल्याला सोलून घ्यायचं आहे. तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकताय, पण मी अशा प्रकारे ही कलेजी स्वच्छ करून घेत आहे, तुम्ही बघू शकताय. आणि इथं आपलं स्वच्छ पण होत आलेलं आहे. जितका भाग निघेल तितका आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर इतकंसं आपलं निघालेलं आहे वरचं. तर आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया आणि बाकीचा पार्ट स्वच्छ करायला घेऊया. तर इथे बघा हा एक पार्ट राहिलेला आहे, तो पण आता आपण कट करून घेऊया. जेवढे जेवढे पार्ट घेतलेले आहेत ते आपण सर्व स्वच्छ करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे त्याचं कातडं असते, चरबी असते जे न लागणारे ते आपण बाजूला काढून घेत आहोत. आणि हा राहिलेला भाग आपण आता कट करून घेऊया. जमेल तेवढा आपल्याला इथं स्वच्छ करून घ्यायची आहे वजडी.
तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बाहेरून कट करून घेऊ शकता, पण समोर उभा राहून कट करून घ्या, जेणेकरून वजडीमध्ये नळीमध्ये खूप घाण असते. तुम्ही बघितलेलं आहेच आपण स्वच्छ करताना. तर हा शेवटचा राहिलेला वजडीचा पार्ट आपण स्वच्छ करायला घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. याच्यावर असं कातडं असतं ते काढून घेऊया प्लास्टिकसारखं, तुम्ही बघू शकता. जेवढी वरची चरबी निघेल, प्लास्टिकसारखी कातडे निघेल, ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही आपल्याला पार्ट इथले टोपलीमधले सगळे स्वच्छ करून घ्यायचं आहे.
तर आता माझं इथले दोन्ही पण पार्ट स्वच्छ होत आलेले आहेत. तर यामधलं पाणी सर्व मी काढून घेणार आहे आणि स्वच्छ पाणी घेणार आहे. तर इथे बघा टोपलाभर पाणी घेतलेलं आहे, हे पण पाणी कोमटच आहे आपलं. तर हे सगळी वजडी आपण स्वच्छ करून घेतलेली पाण्यामध्ये टाकून घेऊया आता. तर तुम्ही बघू शकता सुरुवातीला कशी होते आपली वजडी कॅरी बॅगमधून बाहेर काढल्यानंतर आणि आपण जेव्हा स्वच्छ करून घेतलं तेव्हा कशी दिसते आता पांढरी शुपट आणि छान अशी आपली इथं वजडी धुवून घेतलेली आहे आपण. तर यामध्ये टाकून घेऊया ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि छान असं पूर्ण बाजूला ह्या वजडीला चोळून घ्यायचं आहे. जेवढं छान चोळून घेईल तेवढं म्हणजे तितकं शिजवताना आपल्या वजडीचा वास येणार नाही. त्यासाठी आपल्याला हे ज्वारीचं पीठ सर्व वजडीला सर्व पार्टला चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी चोळून घेत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही फक्त गरम पाणी घालून तुम्ही स्वच्छ करून शिजू घालू शकता. तर मी इथं सर्व पार्ट ज्वारीच्या पिठामध्ये चोळून घेऊन स्वच्छ करणार आहे. तर ह्या वजडीचे एक एक पार्ट आपल्याला छान असं चोळून घ्यायचं आहे आणि स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय वेळ का लागेना आपण वजडी करताना वास येऊ नये त्याचा, म्हणून आपल्याला इथं छान अशी वजडी स्वच्छ करून घ्यायची आहे, धुवायची आहे. तर इथं कोमट पाणी घातल्यामुळे आपल्या फोपीचा कलर, या पार्टचा कलर असा दिसतोय आणि अशी मऊसूत झालेली आहे. तर आपलं थोडं इथलं धुवून होत आलेलं आहे. तर हे पार्ट आपण आता बाजूला काढून घेऊया. तर छान असं चोळून पण झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर एक एक करून सगळे पार्ट आपण चाळणीमध्ये बाजूला काढून ठेवूया. तर आता आपले चोळून झाले की मी तुम्हाला वजडी कशी कट करायची ते दाखवणार आहे, ते बघूया आता आपण. तर आता आपण सर्व वजडी स्वच्छ करून घेतलेली आहे. तर आता आपण वजडी कट करायची कशी ती बघणार आहोत. तुम्ही बघू शकताय हा वजडीचा पार्ट आपण सुरुवातीला पहिल्यांदा घेतलेला होता, उलट करून पण सुलट करून पण आपण स्वच्छ केलेलं होतं. तर आता आपण सरळ बाजूने हे वजडे आपण करून घेऊया आणि कट करून घेऊया.
तर इथे बघू शकता अशा प्रकारे ही बाजू आपण सरळ केलेली आहे. आणि चांगल्या धारेचा असलेला चाकू घ्यायचा आहे आपल्याला इथे आणि छान अशी कट करून घ्यायची आहे. तुम्ही हवं त्या आकाराचे तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता कट. तर मी इथं छोटे छोटे कट करून घेणार आहे. सुरुवातीला या वजडीचे 2-3 भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे मी कट करून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे हा छोटा पार्ट आपण कट करून घेतलेला आहे या वजडीचा. तर याचे आपल्याला छोटे छोटे साईजचे कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला लहान मोठं कसं करायचं आहे तुम्ही करू शकता. तर इथं मी दुसरा चाकू घेतलेला आहे छोटा धारेचा, त्याच्याने आपण ही वजडी कट करून घेऊया आता. तर तुम्ही बघू शकता, हे बघा अशा आकाराची आपल्याला ही वजडी कट करून घ्यायची आहे. तर वजडी खाताना म्हणजे जर सुक्कं ग्रेव्ही टाईप बनवायचं असेल तर अशा प्रकारे छोटे छोटे आकाराचेच कट करायचे, जेणेकरून छान पण दिसतं आणि खायला पण सोपं पडतं. दुसऱ्यांदा एकदा कट करून दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे छोटे छोटे मी कट करून घेणार आहे. तुम्ही हवा असेल तर इथं वेळीचा पण वापर करू शकता. तर मी ते चाकूच्या साहाय्यानेच ही वजडी कट करून घेत आहे, तुम्ही बघू शकता. जितकं जमेल तितकं तुम्ही लहान मोठे करू शकता. तर मी बारीकच कट करते, त्यामुळे मला इथं वेळ लागतो. हे बघा अशा प्रकारे मी कट करू. तर अशा प्रकारे सुरुवातीच्या वजडीचा पार्ट आपण कट करून घेतलेला आहे, छोटा छोटा करून, तुम्ही बघू शकताय. हा पार्ट आपण पाण्यात काढून घेऊया. आता दुसरा पार्ट कट करायला घेऊया. तर हा एक पार्ट घेतलेला आहे बघा, आणि अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी माझ्या पद्धतीने कट करत आहे, तुम्ही हवं त्या आकाराचे तुम्ही कट करून घेऊ शकता. तर ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जे जे सबस्क्राईब केलेले आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आपला व्हिडिओ तुम्ही बघताय त्यासाठी तुमचे मनापासून आभार. तर तुम्ही बघू शकताय इथं सर्व पार्ट आपण कट करून घेतलेले आहेत. राहिलेला कलेजीचा पार्ट आहे तो पण आपण आता इथे कट करून घेत आहोत, तुम्ही बघू शकताय. आणि एकदम सोप्या पद्धतीने सर्व आपण वजडीचा व्हिडिओ कसं धुवायचा, कसं स्वच्छ करायचं, कसं कट करायचं ते बघितलेलं आहे.
तर इथे आपले कलेजे पण अशी कट करून झालेली आहे. तर राहिलेला हा एक भाग आहे तो पण कट करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही वजडी एकदा स्वच्छ करून बघा आणि शिजवताना अजिबात वास येत नाही. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा सगळे पार्ट आपले कट करून झालेले आहेत. टोपल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता स्वच्छ, आणि त्यामध्ये सगळी वजडी आपण काढून घेतलेली आहे. स्वच्छ पाण्यामध्ये शेवटचं धुवून घेऊया आणि चाळणीमध्ये काढून घेऊया. तर ही कलेजी मी बाजूलाच ठेवलेली आहे, कारण लहान मुलांना कलेजी आवडते. तर हा पार्ट मी बाजूलाच ठेवलेला आहे, जेणेकरून मुलांना हळदी मिठामध्ये करून देता येतं. तर इथे बघा आपण वजडी ही स्वच्छ अशी चाळणीमध्ये काढून धुवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि सुरुवातीला किती भरपूर अशी आपली इथं वजडी दिसत होती, जेव्हा पार्ट सगळे एकत्र वेगवेगळे होते तेव्हा. कट करून घेतल्यानंतर किती थोडी दिसते तुम्ही बघू शकता. शिजवल्यानंतर तर अजून थोडी दिसणार आहे. तर आपण ही वजडी कट कशी करायची ते बघितलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता या वजडीची घाण किती निघालेली आहे. तर याचा वापर आपण करणार नाही, तर हे आपण घरात आपले डॉगी आहे, कॅट आहे, त्यांना खाऊ घालणार आहोत. तर हे बाजूला ठेवून घेऊया. आणि ही वजडीची रेसिपी तुम्हाला आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर आज आपण फक्त वजडी कशी स्वच्छ करायची, कट कशी करायची ते बघितलेलं आहे. तर आपला आजचा वजडी स्वच्छ करायचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपला व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.